हजार रुपये तर उसाला पाच हजार रुपये भाव, सोयाबीनला अकरा हजार रुपये भाव. अखिल भारतीय किसान सभेचा, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा. शेतीमालाला.
अखिल भारतीय किसान सभा व शेत भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमी भाव मिळावा, हमी भावाचा कायदा व्हावा म्हणून आज निदर्शने आंदोलन करण्यात आलं. शेवगाव तालुक्यामध्ये कापूस आणि तूर यांना मोठ्या प्रमाणामध्ये व्यापारी अडवणूक करून कमी भावाने अ, त्यांची खरेदी करतात. म्हणून तुरीला पंधरा हजार रुपये, कापसाला पंधरा हजार रुपये, सोयाबीनला अकरा हजार रुपये आणि ऊसाला पाच हजार रुपये भाव मिळावा अशा प्रकारची मागणी किसान सभेनं केलेली आहे. आता या ठिकाणी सगळ्या वस्तूचे भाव वाढत असताना शेतकऱ्यांच्या मालाच्या मात्र मागच्या वर्षापेक्षा कमी भावाने या ठिकाणी खरेदी अ, त्यांची अडवणूक करून केली जाते. सीसीआय केंद्रामध्ये का- का- कापसाला साडेसात हजार रुपयापेक्षा जास्त भाव असताना व्यापारी मात्र सहा हजार रुपये आणि सहा हजाराच्या काहीतरी वर अशा पद्धतीने या ठिकाणी शेतकऱ्याकडून ख- ख- खरेदी करतात आणि त्या ठिकाणी सीसीआयमध्ये काही लोक घालतात अ, व्यापारी. त्यामुळं ही शेतकऱ्यांची अडवणूक चाललेली आहे. म्हणून याच्या विरोधामध्ये जर या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती, तहसीलदार यांनी जर हस्तक्षेप केला नाही तर शेतकरी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन करतील.